देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खरं तर व्यासपीठावर सर्वच अगदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष दशरथजी सावंत साहेब आहेत. सर्वांची नावं घेणं तसं अपरिहार्य आहे, परंतु आदरणीय पवार साहेबांच्या आणि तुमच्या मधल्या संवादाचा मी अडथळा या ठिकाणी ठरणार नाहीये. परंतु दोन तीन दिवसापूर्वी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी सबंध महाराष्ट्र एकवटला होता. त्या पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक होऊन नवी ऊर्जा घेऊन तो पुन्हा मार्गस्थ झाला. आज अकोल्याच्या भूमीमध्ये शेतकऱ्याच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी सबंध अकोला तालुका या ठिकाणी एकवटलेला आहे. देशाच्या एकूण विकास प्रक्रियेमध्ये ज्या माणसाने सिंहाचा वाटा उचलला, ज्या माणसाच्या वैचारिक प्रगल्भतेमुळे या खंडप्राय देशामध्ये महाराष्ट्राचं स्वाभिमानाचं स्थान टिकून राहिलं, ज्या माणसाच्या अंतरंगातून गोरगरीब, दलित, कामगार, आदिवासी, एकूणच बहुजन समाजाच्या कळवळ्यापोटी प्रगल्भ अशा राष्ट्रवादी विचारांचा जन्म झाला आणि त्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या राज्याला आणि देशाला दिशा देणारा विचार पुढे आला. मित्रांनो, हा विचार काही मंडळींनी चोरला, आमचं चिन्हही चोरलं, परंतु पवार साहेबांना प्रेम करणाऱ्या लाखो लोकांचं हृदय मात्र हे चोरू शकले नाही. याचं प्रत्यंतर तुम्हा आम्हा सर्वांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आलं. आणि म्हणून सांगतो मित्रांनो, नेता तो असत नाही की ज्याची राज्यावर सत्ता असते, नेता तो असत नाही की ज्याची देशावर सत्ता असते, नेता तो असतो की ज्याची जनमानसाच्या मनावर अधिराज्य गाजवण्याची क्षमता असते. हे क्षमता असणारं हे नेतृत्व. आणि म्हणून हा विचार घेऊन पुढे जात असताना आदरणीय पवार साहेब, आम्ही जी भांगरे सारखा कार्यकर्ता अकोला तालुक्यामध्ये पायाला भिंगरी बांधून त्या ठिकाणी काम करतोय. वडिलांचं कृपाछत्र हरपल्यानंतर या अकोला तालुक्याच्या वैचारिकतेला वारसदार कोण, या भूमिकेतून अनेक कार्यकर्त्यांनी अमितला गळ घातली आणि अमितनी आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा झेंडा घेऊन महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या तालुक्यामध्ये एक वैचारिक संघटन बांधण्याचं काम केलं आणि त्याचं प्रत्यंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आलं. साहेब, कोपरगाव विरोधात गेलं, नेवासा विरोधात गेलं, राहाता विरोधात गेलं, श्रीरामपूरही विरोधात गेलं, परंतु संगमनेर तालुक्याने आघाडी घेतली आणि सर्वात निर्णायक सत्तावन्न हजार मताची आघाडी भाऊसाहेब वाकचौरेंच्या बाबतीमध्ये अकोला तालुक्याने घेतली आणि तुमच्या विचाराचा खासदार संसदेमध्ये पाठवला. काही दिवसापूर्वी साहेब या तालुक्यामध्ये एक घटना घडली, ज्या निळवंड्याचा दगड साहेब आपण मांडला, ज्या निळवंड्याची निर्मिती तुमच्या कल्पकतेतून झाली. आदरणीय बाळासाहेब थोरातांनी निळवंडेग्रस्तांचं पुनर्वसन करण्यासाठी दोन पावले पुढे आली, अनेकांना सांभाळलं, अनेकांना नोकऱ्या दिल्या, स्वतःची जमीन निळवंडेग्रस्तांना त्या ठिकाणी दिली. आणि म्हणून पवार साहेब आणि बाळासाहेब थोरातांच्या सहकार्यातून जलनिर्मितीचं काम या ठिकाणी झाल्यानंतर काही मंडळींनी मध्यस्थी करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना निळवंड्यावर उद्घाटनाला बोलवलं.
ते उद्घाटन करत असताना त्यांनी एकाही निळवंडेग्रस्ताला त्या ठिकाणी बोलवलं नाही. दशरथजी सावंत साहेब, तुमच्यासारख्या एखाद्या माणसाला जरी त्या ठिकाणी बोलवलं असतं तरी आम्हाला स्वाभिमान वाटला असता. एवढेच नाही तर नरेंद्र मोदी शिर्डीमध्ये गेले आणि ते म्हणू लागले की तुमच्या राज्याच्या नेत्यांनी तुमच्यासाठी पन्नास वर्ष काय केलं. साहेब, त्यावेळेस आम्ही हेलावून गेलो. आम्हाला माहीत होतं एन एच बी सारखं नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनचं धोरण तुम्ही आम्हाला दिलं, शेततळ्याच्या निर्मितीच्या संदर्भातला विचार तुम्ही आम्हाला दिला, हजारो शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे कैवारी म्हणून तुम्ही या ठिकाणी काम करत असताना आम्ही अस्वस्थ झालो आणि त्यांना धडा शिकवण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीतून आम्ही केलं. वाकचौऱ्यांना आम्ही संसदेत पाठवलंच पाठवलं, त्याचबरोबर दक्षिणेतून आमचा निलेश लंकेसारखा एक युवा कार्यकर्ता आम्ही संसदेमध्ये पाठवला आणि लोकशाहीचा मोठा विजय झाला. नरेंद्र मोदींच्या त्या वाक्याचा बदला नगरकरांनी घेतला. निलेश लंके संसदेमध्ये त्या ठिकाणी उभे राहिले आणि देशाच्या हुकुमशहासमोर त्यांनी इंग्रजीमध्ये शपथ घेतली, I Nilesh Dnyandev Lanke have been selected as the member of the parliament. आम्हाला खूप आनंद झाला. आणि म्हणून साहेब, मी आता फारसे या ठिकाणी बोलणार नाहीये, परंतु तीस ते पस्तीस वर्ष अशोकराव भांगरेंनी अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये संघर्ष केला. दुसऱ्या बाजूने पवार साहेबांचा विचार होता आणि दुसऱ्या बाजूला अशोकराव भांगरेंनी या तालुक्यातील लोकशाहीचे जीवन मूल्य जिवंत करण्यासाठी प्रयत्न केले. त्यावेळेस अशोकरावांना पराभवाला सामोरे जावं लागायचं आणि पवार साहेबांचा विचार विजयी व्हायचा. आमच्या हातामध्ये विजयी पताका असायची. हे झाल्यानंतर आम्ही अशोकराव भांगरे आम्हाला जेव्हा भेटायचे तेव्हा ते आम्हाला म्हणायचे, मुलांनो, तुम्ही जरी माझ्या विरुद्ध लढला असाल तरी तुमचा मला अभिमान आहे, कारण तुम्ही पवार साहेबांच्या विचारांच्या बाजूने आहात. आणि म्हणून साहेब, या पुढच्या काळामध्ये गद्दारांना थारा देऊ नका. येणे तेने प्रकारे जर ते गद्दारीच्या मार्गावरून पुन्हा तुमच्याकडे परतत असतील तर अकोला तालुक्याच्या जनतेच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि मी म्हणून तुम्हाला विनंती करतो की आम्ही सारख्या अमित भांगरेसारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्या. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.